ओके, माझ्या ऑलरेडी आठ सप्टेंबरला मी आयडेंटिफाय जे शेअर्स केलेले होते त्या लिस्टमध्ये आणखीन एक शेअर आहे, तो म्हणजे OBEROI REALTY. आज आपण त्याचा ॲनालिसिस बघूया. सगळ्यात पहिल्यांदा जसं शेअरला मी सांगितलं होतं तसं एक तुम्हाला मुव्हिंग ॲव्हरेज लाईन शोधायची ज्याच्यावर हा सपोर्ट घेतोय. तर मला आत्ता ऑलरेडी मिळालेली आहे. जस्ट तुम्हाला एक व्हरायटी दाखवण्यासाठी मी हे करतोय, म्हणजे समजेल की मी how I proceed basically. तर ही ट्वेंटी टू मुव्हिंग ॲव्हरेजची लाईन मला मिळाली आहे. वीकली टाईम फ्रेम आहे बघा इथं. <clears throat> आणि इथं हा शेअर चांगला सपोर्ट घेतोय आता. गेले किती तारखेपासून, एप्रिल दोन हजार तेवीसपासून इथे एक सपोर्ट घेतला आहे, इथं सपोर्ट घेतला आहे, इथं सपोर्ट घेतला आहे. आता पुन्हा माझ्या सपोर्ट झोनमध्ये आला आहे किंवा ज्याला आपण ओव्हरसोल्ड झोन म्हणतो तिथं आला आहे आणि तिथून ब्रेकआउट पण देतोय. सो आता आपल्याकडे टार्गेट किती शिल्लक आहे आपण ते पण बघूया. So we have about six to seven percent profit बाकी आहे. पण हा बेसिकली हा मिनिमम प्रॉफिट झाला. आता हा जेव्हा एक नवीन नवीन हाय गाठतो तेव्हा साधारण इथे येईल. सो डेफिनेटली तुम्हाला एक दहा पर्सेंट प्रॉफिट देऊन जायला हरकत नाही. सो ह्याचा ॲनालिसिस करूया आपण. मी जसं म्हणलं तसं माझ्या ऑलरेडी रेडारमध्ये होता हा शेअर. आता याचं डेली टाईम फ्रेमला बघू आपण. तर हा डेली टाईम फ्रेमचा दिसणारा ग्राफ आहे आणि हा एक्झिस्टिंग हा इथं तोडला आहे बघा. सो आपण थ्री आवर टाईम फ्रेमला जाऊ आता बेसिकली. सो हे खूपच चांगलं कॉम्बिनेशन आहे. हे बघा इथं एक्झिस्टिंग हाय क्रॉस केला त्यांनी आणि आता जस्ट वरती निघालेला आहे. सो वरचा ट्रॅव्हल अजून त्याचा भरपूर बाकी आहे. मी म्हणलं तसं तो इथं ब्रेक करून now it will go till here. भले थोडासा स्टेपमध्ये जाईल, असं एनच्या फॉर्ममध्ये जाईल. म्हणजे मी मागं तुम मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बघा, हा शेअर वरती जाताना असा एन फॉर्ममध्ये जातो, एन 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 तयार होत जातो. सो तसं लक्ष ठेवायचं बेसिकली. हे बघा हा हा एक एन तयार झाला. तर, तर असे एन तयार करत जातो. जेव्हा वरती जातो तेव्हा हे बघा इथे एक एन झालाय, इथे एक एन तयार झालाय, असं असं एन करत जातो. हे बघा हा एक एन तयार झालाय. सो असे एन तयार करत जातो बेसिकली तो. सो असं लक्ष ठेवा तुम्ही. हा स्विंगसाठी मी तुम्हाला दिलेला आहे, अं, किंवा थोडे दिवसांच्या ह्याच्यासाठी होल्डसाठी. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही चांगली राईड एन्जॉय करू शकाल. इथंपर्यंत गेल्यानंतर तो कदाचित थोडी रिट्रेसमेंट देईल, पुन्हा वरती जाईल, पुन्हा इथे एक रिट्रेसमेंट देईल, पुन्हा वरती जाईल. सो असं करत करत तो हे टार्गेट पूर्ण करेल. This is a minimum target एकोणीसशे एक्कावन्न रुपये. आता तुम्ही इकडं बाय करू शकता कधी पण. अं, त्याच्यानंतर <clears throat> आणि स्टॉप लॉस तुम्ही घेतलेल्या कॅन्डलचा लो ठेवू शकता. एक सिम्पल घ्यायचा असेल, समजा आजच खरेदी केली तर तुम्ही या कॅन्डलचा लो म्हणजे अठराशे अठरा रुपये हा लो हा तुम्ही हे घेऊ शकता काय स्टॉप लॉस, किंवा ही जी आपली ब्रेकआउट लाईन आहे हा पण स्टॉप लॉस घेऊ शकता, depend on your digestion capacity. पण रिस्क तुम्ही किती डायजेस्ट करू शकता त्याच्यावर आहे. पण हा शेअर खरोखर चांगला आहे, तुम्हाला खूप चांगला प्रॉफिट मिळवून देईल. सो ओबेरॉय रिअल्टी लिमिटेड हा शेअर आहे आणि एन्जॉय करा. Thank you.